अंडी घाल, मटण घाल, चिकन घाल.
मला आमची एकच विनंती आहे की तुमच्या मागे चार टक्के आहे ती, त्यांच्यापासून तुम्ही हुशार व्हावं.
रडायचं नाही पण लढायचं. अपक्षाच्या माध्यमातून का होईना पण 100% लढायचं.
नावं नाही घेत, पण नावं घे आल्यानंतर नावं त्यांची घेणार आहे.
कमळ हे छाटलं जाणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे.
फक्त आणि फक्त बीजेपीच असणार आहे.
रणजितसिंग निंबाळकर कोण ही आम्ही बघितलेलं नाही.
ह्याच्या अगोदर जे खासदार होते ते किती वेळा आले होते?
देश पुरा कमजोर केला, देशाची ताकद कमजोर केली.
भावाच्या कामाला जोडच नाही.
युवा आज 22 वर्षाचा रिटायरमेंट होतोय आणि 72 वर्षाचा बुडा आज देश चालवतोय.
नमस्कार.
नमस्कार.
आता माढ्याच्या ज्या लोकसभेच्या तारखा आहेत त्या मतदानाच्या त्या जाहीर झाल्या.
हो. बरोबर.
मग एकंदरीत वातावरण कसं आहे आपल्या भागात, कामं कशी आहेत?
वातावरण म्हणजे बीजेपी ही बीजेपीच. कुठेही तुम्ही बघा, बीजेपीचे कामं बघा, बीजेपीचं जे काय आहे ते बीजेपी सारखं कोणच करू शकत नाही.
मग आपल्या भागात काय काम आहे ते अशी?
तुम्ही कॅमेरा फिरवून बघा, जे काय रस्त्याचे काम असते, जे गाव लेवलला काम असते, सगळीकडे बघा तुम्ही, कामं एक नंबर आहे.
विरोधकांच्या अशा पण चर्चा आहेत की खासदार निवडून गेल्यापासून इकडे एकदा सुद्धा गावाला भेट द्यायला
मला सांगा, ह्याच्या अगोदर जे खासदार होते ते किती वेळा आले होते? त्यांना माझा प्रश्न आहे की ह्याच्या पाठीमागे जेवढे खासदार झाले ते तुमच्या गावाला किती वेळा आले ते मला सांगा तुम्ही.
मग आता एकंदरीत बघायला गेलं तर तालुक्यात असेल
एक नंबर काम.
खासदार साहेबांच्या.
एक नंबर काम.
आता खासदार साहेबांच्या नावावर निवडणूक होईल का मोदी साहेबांच्या?
नाही, मोदी साहेबांच्या आणि खासदार दोघांच्या ह्याच्यावर. आणि जयकुमार गोरे भाऊ आहे त्यामुळे काय अडचण विषयच येत नाही ना.
भाऊची कामं कशी आहेत?
भावाचं तर काय विचारायला नको, एक नंबर काम आहे. भावाच्या कामाला जोडच नाही. तुम्ही आता फिरताय सगळ्या गावात ना, भावाच्या कामाला जोडच नाही. तुम्ही अगदी कॅमेरा जर फिरून बघितला इथं सगळ्या आख्या आमच्या वाडीचं म्हणा, सगळे एक नंबर काम आहे.
शरद पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं बरीच नावं चर्चेत होती, तर त्या नावातला आता धैर्यशील मोहिते पाटील यांचा आता पक्षप्रवेश आहे. तर एकंदरीत बघितलं तर त्यांच्या मताचा काय फरक पडेल?
नाही, काय सुद्धा नाही. ते 400 पार आहे, ते 400 पार होणारच. त्यात बाकीचं काय राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं नाव घ्यायची गरजच नाही. आमच्या दृष्टिकोनातनं नरेंद्र मोदी साहेबांच्या ह्याच्यातनं जर बघितलं किती काय असले तर काय फरक पडणार नाही.
आता चालूला मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल किंवा इतर आरक्षणाचा प्रश्न अजून प्रलंबित आहेत, त्याचा इफेक्ट यावर पडेल का?
बरोबर. नाही, तसं काय पडणार नाही, पडणार आहे. कारण तुम्ही दिल्लीपासून जे म्हणते ना गावापर्यंत जर बघितलं, फक्त आणि फक्त बीजेपीच असणार आहे. कारण दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांची गरज आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांची गरज आहे, जिल्ह्यात बघितलं तर रणजितदादांची गरज आहे आणि तालुक्यात बघितलं तर जयकुमार गोरेभाऊ हे पाहिजेतच, तरच गावाचा आणि देशाचा विकास होऊ शकतो.
वंचित बहुजन आघाडीने सुद्धा आपला उमेदवार जाहीर केला. बारसकरांना त्या ठिकाणी तिकीट दिलंय.
त्यांचं आता कुठं टिकावं लागणार?
नाही, मागच्या वेळेस जो त्यांची भूमिका फार महत्वाची राहिलेली, 50,000 प्लस त्यांनी मतं घेतली मागच्या वेळेस.
बरोबर आहे, नाही काय फरक पडणार.
मग आपल्या भागात असेल किंवा ह्या भागात माढ्यात काय फरक पडेल का? काही इफेक्ट दिसेल का?
आम्ही कालही बीजेपीमध्ये होतो, आजही आहे आणि भविष्यातही बीजेपी बरोबर राहणार, त्यात मात्र काही शंका नाही.
झाले त्या कसं वातावरण आहे गावात असेल, भागात असेल, माढ्यात असेल?
लोकसभेच्या मतदानाच्या तारखा जाहीर झाल्या आहेत, परंतु भाजप सरकारनं ह्याच्या पहिलं म्हणजे फक्त राज्यातच नाही, देशापासून फसवणूक झालेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर. बर.
आणि त्याच्यामुळं फक्त शेतकरी वर्गच नाही, नोकर वर्गसुद्धा त्या पक्षावर एकदम नाराज आहे.
हम्म. बर.
एकच लोकांचा विचार आहे की काही असो पण कमळाचं चिन्ह सोडून मतदान द्या, जेणेकरून भारत देश या भाजपपासून काही करून वाचला पाहिजे.
हम्म. बर.
कारण एक देशात नरेंद्र मोदीचं सरकार आहे, त्याचा एकच मुद्दा आहे की विरोधक राहिला नाही पाहिजे.
हम्म. हम्म.
अगर विरोधक नसेल तर त्या देशात सर्व मनमानी झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. बर.
आणि आज बी शेतकऱ्यांच्या वगैरे परिस्थिती इतकी बिकट आहे की खतांचं दर आज 400 रुपयाचे खतं 1200 रुपयाला, 1800 रुपयाला मिळायला लागले.
हम्म. बर.
आणि फक्त 2000 रुपये PM किसानचं आम्ही तुम्हाला देतोय असं वर्षाकाठी तुम्हाला एक 6000 रुपये एका शेतकऱ्याला देऊन त्याला एक खुश करायचा आणि बाकी प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागे एक GST लावून ना ती GST तर्फे त्याच्याकडे वसूल डबल वसूल करून घ्यायचं, हे एक भाजप सरकारचं धोरण आहे.
बर. हम्म. हम्म. बर.
प्रत्येक गोष्टीत भाजप सरकार बॅकफुटवर आहे.
हम्म.
आज अगर जवानांचा मुद्दा घेतला तर अग्निवीरमध्ये लोकांचे 4 वर्षाचा युवा आज 22 वर्षाचा रिटायरमेंट होतोय आणि 72 वर्षाचा बुडा आज देश चालवतोय. एक पंतप्रधान होण्याचे ते स्वप्न बघत असेल तर ते 4 वर्षात त्या माणसा एक युवा एक जवान रिटायर होत असेल तर तो त्याची काय लाईफ आहे पुढे भविष्यात ना. तो 4 वर्षानंतर ते फौजमध्ये राहू शकत नाही.
म्हणजे अग्निवीरची जी योजना आणली मोदी सरकारने त्याचा फायदा युवकांना होईल किंवा?
आणि नाही, अग्निवीरच्या योजनेनं त्यांनी अख्ख्या देशाच्या मेन सिक्युरिटीला हात घातला, देश पुरा कमजोर केला, देशाची ताकद कमजोर केली. त्याच्यामुळं त्यांचं धोरण वेगळं होतं, पण देशातून 4 वर्षात रिटायर होणारा प्रत्येक युवा ही देशप्रेमी बनेल असं काही नाही. काही जण त्यांना अगर फौजच्याबद्दलचं सगळं ज्ञान झालं, काही आतंकवादी संघटनेला सुद्धा जाऊन मिळणार आहेत.
बर.
त्याच्यामुळे आणि त्या एखादा अगर रिटायर होऊन 4 वर्षात येत असेल तर त्याचं एज सिव्हिल सर्व्हिसमधून पण ते आउट होतोय आणि फौजच्या सर्व्हिसमधून त्याला तुम्ही बाहेर हाकलून देताय, त्याचं लग्न होत नाही, त्याला बऱ्यापैकी सर्व प्रॉब्लेम येतात होतो.
हम्म.
आणि त्याच्यामुळे ते सरकार भारत देशातलं सरकार खराब आहे. त्याच्यामुळे भाजपला मतदान शक्यतो कुठेही होणार नाही. ते जरी 400 पार म्हणत असली तरी 400 पार नाही, 200 पार सुद्धा जात नसते तुम्हाला सांगतो.
माढ्यात माढ्यात कसं होईल आपल्या?
अशी परिस्थिती आहे. बोला.
माढ्यात कसं होईल?
माढ्याचा जे खासदार आम्ही पहिला निवडून दिला ना, तर त्याला आम्ही निवडून द्यायच्या अगोदर बघितलं तर ना तर तुम्ही आजपर्यंत बघितलं, त्याचा कार्यकाल संपून गेला.
निवडून कसं काय दिलं?
निवडून त्यावेळेस दिला, ते पक्षश्रेष्ठीमुळे निवडून दिलेलं आहे. परंतु की आज त्यानं कधी ह्या गावात साधी भेट दिली नाही. काम तर सोडून द्या, ह्याच गावात काही बऱ्यापैकी कुठल्याही तुम्हाला सांगतो या ठिकाणी ते आलेलं नाही. रणजितसिंग निंबाळकर कोणही आम्ही बघितलेलं नाही. पण एक पक्षाच्या हिशोबाने आम्ही तसं काम केलं होतं. पण आजची परिस्थिती अशी आहे की जो व्यक्ती योग्य नाही त्या व्यक्तीला काय म्हणून निवडून द्यायचं हे आम्ही सर्वांनी विचार करून आता त्यांना निवडून काय ते कुठल्याच ह्याच्यात बसत नाही तो.
आता बरेच पक्षाचे उमेदवार मैदानात आहेत, तर त्यातला कुठला उमेदवार बाजी मारेल नेमकं काय वाटतं? वंचित आघाडीनं सुद्धा त्यांचा उमेदवार जाहीर केला. राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, BJP असेल, अजून असेच बरेच उमेदवार मैदानात आहेत. काय वाटतं नेमकं कुठला उमेदवाराची बाजी लागेल?
कसं की BJP उमेदवार किती जरी मैदानात असलं किंवा आमदार किती जरी BJPच्या बाजूने असलं तर आजकाल जे मतदार आहे ते सुज्ञ झालेलं आहे. मतदाराला पूर्ण ज्ञान आहे की आपण कुणाला मतदान द्यायचं आहे, कुणाच्या पाठीमागं राहायचं आहे. त्यामुळे भाजपनं कधी डोक्यात घ्यायचंच नाही की माढामध्ये आपला चान्स लागेल. हे आज काळ्या दगडाची रेग आहे. रणजितसिंग निंबाळकर आजबी हरल्याचं माहित होतं, ते हरणारच आहे. आता नवीन युवा नेतृत्व अभयदादा जगताप हे एक सगळ्यांच्या माढा मतदारसंघातल्या सगळ्यांच्या गळ्यातलं ॲक्च्युली हे ताईत झालेलं आहे. परंतु सगळ्यांना कुणी अगदी लहानापासून थोरापर्यंत वयस्करपर्यंत अभयदादा जगताप शिवाय कुणाचंही नाव तोंडावर नाही. तर आमचं बी एक सगळ्याच मतदारांचं पवार साहेबांना एक बाबा की एक म्हणणं आहे, एक प्रेमान म्हणणं आहे की आपण अभयदादा जगताप यांना तिकीट देऊन एक स्वच्छ आणि शिकलेला स्वच्छ विचाराचा खासदार एक दिल्लीच्या ह्याच्यात जावा, त्याच्यामुळं पूर्ण जनतेचा युवा वर्गांचा विकास होईल. इंडस्ट्रीज खोलून कित्येक हजारों लोक मुलं आज जे असे तुमच्या शिक्षण शिकून ती बेघर वायपट फिरते ती, ते सर्वांनाच नोकरी लागल, कुठेतरी पोटापाण्याचा त्यांचा प्रश्न होईल. त्यासाठी म्हणणं आहे की अभयदादांना तुम्ही तिकीट मिळवा.
विरोधक असे म्हणतात की माढ्यात बऱ्यापैकी कामं झाली, तर आपल्या मानखटावमध्ये असेल MIDC आली किंवा रेल्वेचा जो प्रकल्प आहे तो सुद्धा येणार आहे मंजूर आला.
कसं आहे माहिती आहे का, काय येणारं याला महत्त्व नाही, काय आलं नाही त्याला लय महत्त्व आहे. आणि यांनी आतापर्यंत इलेक्शन जे आहेत ते देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आहेत, यांनी फक्त नुसत्या भाषणावरच तुम्हाला सांगतो त्यांनी सगळं काम केलेलं आहे, पण यांना घडवलं काहीच नाही. की 2019 पासून त्यांचं एकच म्हणणं आहे की मी अमके पाणी आणून धावणार, शेतकरी खुश करणार, शेतकऱ्यांना एवढ्या हेक्टरला पाणी मिळणार, पण फक्त बोललेलंच आहे, कुठेही शेतकऱ्याचा काही फायदा झालेला नाही. शेतकऱ्यांची फसवणूक करून, पिळवणूक करून ना त्यांच्याकडून गोड बोलून मतदान करून घेतलेलं आहे आणि शेतकऱ्यापर्यंत कुठलीही सुविधा न देता एक 6,000 द्यायचं आणि GSTच्या नावानं लूट करायची, हे एक धंदा भाजपचा आहे. फक्त राज्यातच नाही, पूर्ण देशात तुम्हाला सांगतो तसा धंदा आहे तुम्हाला. आणि आज भारताची परिस्थिती अशी आहे की देशाचा कृषीमंत्री कोण आहे हे सुद्धा कोणाला माहीत नाही तुम्हाला. ज्यावेळेस शरदचंद्र पवार साहेब ज्यावेळेस देशाचे कृषीमंत्री होतं त्यावेळेस प्रत्येक राज्यात जाऊन सगळ्यांच्या भेटीगाठी होऊन ना ते काम करत होतं तुम्हाला.
आता आरक्षणाचा मुद्दा सुद्धा प्रलंबित आहे, मग त्याच्यावर कसं राजकारण होईल?
आरक्षणचा मुद्दा प्रलंबित आहे. आरक्षणमध्ये अगदी लय काय सांगत नाही तुम्हाला, पण एक थोडीफार लोक जर सोडली, एक हाताच्या बोटात मोजण्यासारखी लोक जर सोडली तर आज 90% जो मराठा समाज आहे आणि बाकी जे सर्व ओबीसी समाज सर्वच मिळून नाही अगदी एकदम भावाभावासारखे यांचं ग्रामीण राहत होते. ॲक्च्युली भाजपनं ह्याच्यात काडी टाकून आमच्या आपसमध्ये बाबा समाजात आपसमध्ये भांडणं लावून की बाबा तुमचं आरक्षण ती घेते, ती त्यांचं आरक्षण तुम्हाला मिळते असं करून ना त्या देवेंद्र सरकारनं मध्ये मुंबईला बोलवून ना फसवणूक करून 10% आरक्षण देतो म्हणून ना जे केले, त्याच्यामुळं आज 90% मराठा समाज एकच विचार आहे म्हणतो की फक्त कमळाचं फुल सोडून भाजप सोडून शिक्का मारा. त्याच्यामुळं भाजपचं महाराष्ट्रातलं एक 90%च्या वरचं खासदार आज बी पडल्यात जमायचं, म्हणजे ही आपण लेखी सांगू शकतो तुम्हाला.
हा माढा मतदारसंघ सर्वप्रथम शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा हा माढा मतदारसंघ आहे. त्यामुळं ह्यावेळेस काही झालं तरी कमळ हे छाटलं जाणार आहे. ही काळ्या दगडाची पांढरी रेषा आहे. त्याचं कारण असं आहे, हा शरदचंद्र पवार गटाचा हा बालेकिल्ला म्हणून समजला जाणारा हा माढा मतदारसंघ आहे. त्यामुळं आता गेली 5-6 महिने झाला अभयदादा जगताप हे ह्या माढा मतदारसंघामध्ये पायाची भिंगरी करून लोकांच्या संपर्कात आहेत. तरी पण अजून तिकीटचं काय योग्य फायनल झालेलं नाही. जे अभयदादा निर्णय घेतील तो निर्णय आम्ही सर्व मतदारांनी ठाम निर्णय घेतलेला आहे. अभयदादा जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या आम्ही ठामपणे पाठीशी उभं राहणार आहे.
शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीनं जो आता धैर्यशील मोहिते पाटलांना तिकीट द्यायचं जाहीर केलंय, मग यावर कसं आता अभयदादांना भेटेल का त्यांचं फिक्स होईल?
तिकीट अभयदादाला भेटो अगर न भेटो, समजा तिकीट नाही भेटले तर आम्ही 100% अपक्षाच्या माध्यमातून अभयदादा जगतापला 100% आम्ही पाठिंबा देणार आहे. मी म्हणत नाही तर सर्व माढा मतदारसंघातली पूर्वेकडील बाजू करमाळा ते आपल्या पश्चिम भागातली काय भाग या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आता आपण लढायचं, आता आपण माघारी घ्यायचं नाही, रडायचं नाही पण लढायचं. अपक्षाच्या माध्यमातून का होईना पण 100% लढायचं. की 2019ला लोकसभेचं इलेक्शन झालं, त्या इलेक्शनमध्ये आम्ही भाजपला मतदान करणार नव्हतो, पण या तालुक्याचे आमदार, या तालुक्याचे प्रथम नागरिक आमदार सन्माननीय जयकुमारजी गोरे भाऊ यांच्या सांगण्यावरून की आम्ही भाजपला मतदान करण्याचं ठरवलं आणि भाजपला मतदान जवळजवळ आपल्या बूथवर 600 मतदान झालं आणि त्या 600 मतदानापैकी या माण खटाव तालुक्यात एकमेव गाव कुठलं असेल तर महाबळेश्वरवाडी गाव आहे. आणि ह्या महाबळेश्वर वाडी गावानं सन 2019च्या निवडणुकीमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा इतिहास केला. जवळजवळ 540 मतदान एका मताने एका दिलानं रणजित नाईक निंबाळकराला मतदान केलं. पण त्या माणसानं या गावामध्ये एकही काम दिलं नाही, साधा बल सुद्धा दिला नाही. त्यामुळे त्या माणसाचं आम्ही तो माणूस कामाचा आहे असं आम्ही म्हणू शकत नाही.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की जरी खासदार साहेब इकडे आले नसतील किंवा त्यांची कामं येत नसतील तर आमदार साहेबांची भरपूर कामं येत आहेत ते.
ही निवडणूक लोकसभेची निवडणूक आहे, विधानसभेची निवडणूक नाही. काय त्यामुळं आमदार साहेबांनी जरी कामं केली असतील तर ते आमदार साहेबाचं काम चांगलं आहे, आम्ही मान्यच करू, त्याबद्दल आम्हाला काय वाईट बोलायचं नाही.
हा नाही.
पण खासदारानं कामच दिलं नाही ना. या गावामध्ये काय काम दिले? आज शेनवडीमध्ये काम दिले, वरकोडेमध्ये काम दिले, काळचोंडीत काम दिले. ज्या गावानं तुम्हाला टोपल्यानं मतं दिली, ज्या गावानं तुम्हाला 540 मतदान दिलं, त्या गावात एक काम सुद्धा तुम्ही देऊ शकत नाही. त्यामुळे या गावातला मतदार पूर्णपणे जागृत झालेला आहे. त्यामुळे कमळला मतदान शक्यतो करणारच नाही असं ठाम ह्या गावातल्या जनतेचं मत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
तर कसं वातावरण आहे आपल्या भागात आता माढ्याच्या मतदानासारखं जाहीर झाले लोकसभेच्या?
एकदम जबरदस्त BJP. जवळजवळ 25 वर्ष या महाबळेश्वरवाडी गावात कुठलाही विकास झालेला नव्हता. कुठलाही कुठलाच रस्ता असो किंवा बांधारा असो किंवा अजून पाण्याचा असो, अजून बरंच काय विषय आहेत, जनतेच काय विषय आहेत, तेही सुटलं नव्हतं. फक्त वरण आणायचं, जायचं, मतदान आलं पोतं जायचं, 8-10 लाख खोके घेऊन यायचं, खिशात घालायचं, बसायचं, जनतेच्या डोक्यावर हात फिरवायचा. ही पहिल्या काय जणांनी केलेलं आहे, नाव नको आहे, वैयक्तिक काय जणांनी केलेलं आहे. आणि तेवढंच जनतेला चार्ज टोळ्या हाणण्यात त्यांना त्यांच्या हातात पोळे आपले ठेवायचे आणि आपलं त्यांनी गप बसायचं. असं बरंच घडलेलं आहे की आम्हालाच वाटलं की यायला आपण जयभावाकडे जायला योग्य आहे का आपल्या गावाचा विकास करायचा असेल तर. त्यासाठी आम्ही गेलो जयभावाकडे जाऊन यांनी बी काय खोकी काय घेतली असतील, आणली असतील, परत अजून काय कामं केली असतील, लांब काय वगैरे वस्तू शाळा आहे त्याच्याबद्दल थोडी मला मी माहिती काढली आहे आणि मी बऱ्याच माहिती काढत आहे, माझ्या आहेत खूप आहेत. जवळजवळ ती जयभाऊनीच दिलेली आहे शाळा. त्यात बरेच ती शाळा लय लय 10 लाखाची तर शाळा असेल पूर्ण बांधकाम जवळजवळ 25 लाखाचं, सॉरी 25 नाही जास्त आहे, आकडा काय माहीत आता बाहेर लिहिलं पण ते काय माहीत नाही. पण त्यात 10 लाखाच्या कामाला जवळ 50 लाखाचा जर निधी आला असेल, समजा 50 लाखाचा निधी आला असेल आणि त्यांनी 10 लाखाचं काम करून वरचं 40 लाख त्यांनी खिशात घातलं असलं तर JCB किंवा जिमनी ही कुठून कशा घेऊ शकणार नाही ते.
त्याच ते अशा आलेला खाऊनच त्यांनी हे केलेलं आहे. आणि गावात ग्रामपंचायत कोणाचं घरकुल आला असेल तर त्याचं पोटं काढायचं, त्याला 5 10 5 द्यायचं, त्यानं वर आलं की खिशात घालायचं, असं बरंच काय घडलेलं आहे ग्रामपंचायतमध्ये आपल्या. आणि ग्रामपंचायत बरेच घोटाळा बी केलेले आहेत, आलेले आहेत.
एकंदरीत बघितलं तर बीजेपीचं वातावरण कसं राहील माढ्यात?
माढ्यात एक नंबर बीजेपीचं वातावरण राहील. आणि बरेच जण काय जण मग म्हणतात की आमचे गाव, माझं हे तालुका, माझं ते गाव, माझं हे गाव, तर तसं काही राहिलेलं नाही राष्ट्रवादी लोकांचं. आणि अजून एक विषय, अभयदादाला माढा मतदारसंघामधून सीट माग भेटावं अशी त्यांची इच्छा आहे आणि ती प्रयत्न चालू आहे. तर अभयदादाला जर सीट भेटली तर आमच्या ह्या वाडीतून तर अभयदादाला विरोध असणार का? तर आता झालेल्या पाठीमागे ग्रामपंचायतमध्ये त्या टायमाला अभयदादाला तर आमदारकी किंवा खासदारकी लढवाय असतात, तर या छोट्या छोट्या गावात येऊन तर मग आम्ही थोडी त्यांच्या राहणार ना. तर अभयदादाला तर सीट दिली तर आमचा विरोध असणार 100%.
नाही, आता मोहिते पाटील जे आहेत त्यांना सीट फिक्स केली आहे शरद पवार गटाने, जे आहे ते त्यांना सीट जाहीर केली आहे. मग आता त्यांचा मताचा प्रभाव कसा राहील?
इकडे काय राहणार नाही. आणि इकडून काय नेता असतील त्यांच्या मागे बी जनता झालेली नाही. बरंच काय त्यांनी केलेलं आहे, घोटाळा केलेला आहे, तर नावं नाही घेत, पण नावं घे आल्यानंतर नावं बी त्यांची घेणार आहे. काय त्यांचं काय इकडे चालणार नाही. आणि अभयदादाला आमची एकच विनंती आहे की तुमच्या मागे 4 टक्के आहे ती, त्यांच्यापासून तुम्ही हुशार व्हावं का, तर ते कामबुती तुमच्या मागे हिंडतात. आणि परत दिलं सांगितलं तर ते प्रभाकर देशमुखला बी त्या टायमाला तिथं धोका झालेला का, तर त्यांच्यामुळे धोका झालेला आहे. जे कोणी आणलं असेल तसं भाऊकडे गेलं, भाऊ म्हणलं तुम्हाला पैसे काय देणार नाही, तुमचे कामं सांगा मी करतो. जय भाऊ. आणि हे यांना पाहिजे होतं फक्त पैसे, दुसरं काय यांना पैशाच्यावर दुसरं काय नव्हतं. जे काय भाऊचं काम एक नंबर आहे आणि अजून भाऊ कामं करणार आहेत.
भाऊंची कामं कशी आहेत तालुक्यात?
आम्हाला तर माहीतच नव्हतं भाऊनं काम दिलं. हे जे काम आहे ना आम्हाला माहीत होतं. आम्ही तर आल्यानंतर माहीत झालं की आलं आणि आपलं जय भाऊने काम दिले म्हणून. तसंच जय भाऊची कामं छान आहे. ते आता पाण्याचं इथं वगैरे वस्ती आहे, कोटा वस्ती आहे, निंबाळकर वस्ती आहे, अजून बऱ्याच वस्ती वस्ती आहे. ते छोट्या छोट्या वस्ती पेय पाण्याची अडचण आहे, तर त्याचा काय आजपर्यंत 25 वर्षात कुठंच विचार केला नाही. ठीक आहे, खूप लांब असले तर लांब असलं तर त्यांच्या पाण्याचा पिण्याचा पाण्याचा विचार केला पाहिजे. आपल्या गावाकडनं जवळ 3-4 गावं पाणी पितात आणि आपल्या गावातल्या वस्तीसनी पाणी नाही. वगैरे वस्ती असो किंवा निंबाळकर वस्ती असो, कोटा वस्ती असो, इकडं काटकर वस्ती असो, ह्या गावासनं केव्हा विचारच केला नाही. पण आमचं सरकार, भाजपच्या ग्रामपंचायत आल्यानंतर आम्हाला जयभावानी जवळजवळ पाण्याचा बऱ्याच कोटीचा निधी आलेला आहे आणि त्याचं काम बी झालेलं आहे. तुम्ही जाऊ शकता, जवळ पाईपलाईनचं 70% काम झालेलं आहे. थोडंफार झालं असेल कुठे कुठे, पण झालेलं आहे काम बऱ्यापैकी. आणि 100% आता रणजितदादा निंबाळकर ठीक आहेत, आले नसतील इकडं आपल्या ह्या भागाला. आज माढा मतदारसंघामध्ये 900 गाव आहे. 900 गावात हिंडायचं म्हणलं तर त्यांनी तिथं काय भांडायचं, इथं येऊन तुमचं नुसतं दिसून येऊन जाणं काय पाहिजे. निधी आणला पाहिजे वरनं, निधी इथं खाली आला पाहिजे. आणि आम्हाला जे आम्ही जिकडे जे भाऊ आहे तिकडे आम्ही BJP साईडला असणार. जय भाऊ.
काय निवांत बसलोय.
कसं वातावरण आहे?
वातावरण आता माढा तालुक्यात राष्ट्रवादीचं वातावरण चालू आहे.
बर, का राष्ट्रवादीच का?
काय त्यांनी कामच केलेले नाही पहिले.
कुणी?
भाजपनं.
बर, लोक म्हणतात पाणी आणलं, आता काय?
पाणी आणलं तलावात, आता प्यायला पाणी नाही. कसलंच नाही. मग आता सोडतो सोडतो म्हणलं, माणगंगा भेटीला आणतो म्हणलं, पुण्या कृष्णा खोरा आणतो म्हणलं मानगंगेच्या भेटीला. अजून काय ते पाणी चाललं नाही.
बर. मग आता कसं वातावरण कसं आहे? भाजपचं असेल किंवा राष्ट्रवादी असेल, सेना असेल?
आम्ही अभयदादाच्या पाठीमागे राहणार.
बर, अभयदादाला तिकीट मिळालं नाही का अजून?
नाही नियम मिळाला तर आम्ही अपक्ष उभा करणार.
बर. कसे काम आहे अभयदादा?
अभयदादा चांगला माणूस आहे. कोयमच्या ह्याच्यात माणसं जगवली.
कशात? कोरोनाच्या?
कोरोनाच्या काळात माणसं जगवली त्यांनी.
बर.
अंडी घाल, मटण घाल, चिकन घाल, माणसाची त्या जगवलं. काय लोक जगलेले ती, मग त्यांना काय कळत नाही तो.
मग आता कसं तिकीट नाही मिळत म्हणजे अपक्ष होऊन मेळ लागतोय का?
मेळ लागेल की त्याला काय चांगला माणूस असल्यावर ना, कामाचा असल्यावर ना मेळ लागतोच की.
बर.
मेळ लागायचं काय उशीर लागतो तेव्हा.
खासदार साहेबांची कामं कशी आहेत चालू?
खासदार साहेबांना कधी गाठ भेट घेतली नाही तर येऊन ना का खासदार झाला आणि ते कुठं आहे खासदार तिचं अजून माहिती नाही.
बर. आरक्षणाचा मुद्दा अजून चालू आहे, तर कसा फरक पडेल त्याचा?
काय कोणालाच दिलं नाही, धनगर समाजाला नाही ना मराठी समाजाला नाही, सगळे जाती पिलून नाही, ह्यांचंच वर राजकारण चालू आहे.
बर.
त्यांनी कोणाला दिलं नाही ना आरक्षण, कोणाला दिलंच नाही ना.
बर.
ना धनगराला नाही, ना मराठ्याला नाही, ना इतर जातीला नाही. ह्यांचंच चालू आहे, ह्यांच्या हिशोबानं चालू आहे ना.
बर.
मग हे काय काय काम करणार आहे ते? आणि आता आणखीन परत उराव घेऊन बसून परत काय काय आपलं काम करणार?
मग काय वाटतं केंद्रात कुणाच येईल, काय वाटतं?
केंद्रात आपला अभयदादालाच आपला निवडून आणावं असं.
बर.